अरेस्ट करो, अरेस्ट करो, रामगिरी को अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो। हमारी तो सारी जानें आप पर कुर्बान। तो जाने आप पर कुर्बान। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो। नारे तकबीर, नारे तकबीर।
अरेस्ट करो, अरेस्ट करो.
पत्ती पत्ती फूल फूल, पत्ती फूल फूल. हमारी मांगे पूरी करो. पति पति फूल है. नारे तकबीर, नारे तकबीर.
बाणकोट या सागरी पोलीस ठाण्याच्या पटांगणामध्ये अनेक गेली अनेक वर्षापासून आपण जर इतिहास पाहिला तर दुर्दैवाने आज या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याला आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्याची माझ्या माहितीतली ही पहिलीच वेळ असावी. कारण अनेक समस्या, अनेक सण, अनेक समाज, अठरा जाती पगड समाधीचा समाजाचा या ठिकाणी आदर राखून या भागामध्ये कुठलेही विषय ज्याच्यामध्ये कुठले तेढ निर्माण होईल असा कुठलाही प्रसंग जवळपास माझ्या माहितीतला नाही, ज्याच्यामध्ये समाज समाजामध्ये दुरावा निर्माण होईल किंवा कायद्याचा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून आज आपण आपल्या हक्काची मागणी आणि फिर्याद देण्यासाठी बाणकोट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण आलो. या निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित असलेले आमच्या बाणकोट सागरी पोलीस ठाण्याचे प्रभारी सन्माननीय चव्हाण साहेब, यांच्याबरोबर आज निवेदन देण्यासाठी आलेले आमचे सगळे प्रमुख, विशेष करून आमचे सगळ्या मशिदीतले जे इमाम, हाफिज, आलिम, मौलवी आणि या बाबतीची दखल घेण्यासाठी विशेष मंडणगडपासून आलेले माझे वार्ताहर बंधू, सर्व जनसमुदाय बंधूंनो, आज आपल्याला माहिती आहे की दुर्दैवाने आपल्यावर वेळ येणं आणि मुस्लिम समाजाचे प्रसिद्ध हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या शानमध्ये एखादा जहाल वक्तव्य करणं आणि ज्यांच्यामुळे अख्ख्या समाजामध्ये, या भारतामध्ये तेढ निर्माण करणं, हे प्रकार अनेकदा आणि अनेक वेळा घडत असतात. मागच्या वेळेला देखील नुपूर शर्मा सारख्या एखाद्या व्यक्तीने असेच वक्तव्य करून समाजामध्ये असंतुष्ट पसरवला होता. त्याच्या विरोधात आपण तालुक्यामध्ये देखील आपण निवेदन सादर केली. त्यानंतर गोहत्येच्या नावाखाली अनेक बेगुन्हा लोक हे कुठेतरी महाराष्ट्राच्या या जमिनीला, या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, या महाराष्ट्राच्या अखंडतेला हे न शोभणारे आहे. आणि विशेष करून या रत्नागिरी जिल्ह्याचं साहेब वर्णन करेन की या रत्नागिरीमध्ये अनेक रत्न होऊन गेले, अनेक रत्न गेले, त्याच्यापैकी एक रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भूमीचे आहेत आणि ज्यांनी संविधानाचं संविधानाचे ते अध्यक्ष राहिले आणि जो संविधान लिहिलं ज्याच्यामध्ये आज पुरा देश या संविधानावर चालतोय. आणि अशी गोष्ट होत असताना देखील त्या महाराजाच्या केसाला धक्का लागणार नाही, लावू दिला जाणार नाही, असे वक्तव्य, बेजबाबदार वक्तव्य करणारे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, त्यांना वक्तव्य करत असताना थोडीशी जाणीव पाहिजे होती की ज्या वेळेला तुम्ही मुख्यमंत्री पदाची ज्या वेळेला तुम्ही शपथ घेता, ती शपथ तुम्ही संविधानाला अनुसरून घेता, तुम्ही जाती धर्मामध्ये ते निर्माण केली जाणार नाही हे तुम्ही सांगता आणि तुम्ही त्याच जाऊन त्याच ठिकाणी त्याच वेळेला तुम्ही समर्थन करताय. कुंपण शेत खात असेल तर न्याय मागायचं कुठे, हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून अनेक प्रसंगाला ही एक राजकीय मंडळी जबाबदार आहे. मला मुद्दामून या राज्यघटनेचा कलम तुम्हाला सांगण्यासाठी आज प्रवृत्त करल्यासारखं वाटतोय की भारतीय भारतीय राज्यघटनेचे कलम पंधरा, ज्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की ज्याच्यामध्ये धर्म, जात, पंथ, उपजाती यांना याच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही, त्यांच्यावर सगळ्या पंधरा कलमामध्ये ते समान असतील. तर चौदावा कलम सुद्धा तो कलम समानतेचा कलम म्हणून राज्यघटनेचे चौदा कलम हे समानतेचा कलम आहे, ज्यांना कुठेही भेदभाव करण्याचा अधिकार नाही. या भारतात असलेला प्रत्येक नागरिक कुठलाही जाती, धर्मा, पंथाचा असो, त्याला या घटनेने समान अधिकार दिलेले आहेत. असा कुठलाही अधिकार नाही जो त्याच्या धर्मामध्ये नसेल. आणि म्हणून अल्पसंख्याकाच्या बद्दल जर सांगायला झालात, त्याच्यामध्ये पंचवीसवा कलम आहे, भारतीय राज्यघटनेचा पंचवीसवा कलम आहे, ज्याच्यामध्ये हे बेताल वक्तव्य जे करतात आहेत, हे जे बेताल वक्तव्य करतात आहेत त्यांच्याबद्दल त्याच्यामध्ये शास्ती लिहिलेले आहे. तर घटनेचे तीसव्या कलममध्ये या अल्पसंख्याक समुदायाला त्याचा हक्क प्रस्थापित करण्याचा अधिकार आहे, त्यांचं संरक्षण करण्याचा अधिकार या घटनेच्या तीसव्या कलमने आम्हाला दिलेला आहे. काय हे मुख्यमंत्र्यांना माहिती नाही? काय महाराजांना माहिती नाही? हे बेताल वक्तव्य या सणाच्या निमित्ताने, या इलेक्शनच्या दरम्यान लोकांमध्ये भावना भडकलेल्या असताना, शांततेचं वातावरण असताना या पद्धतीचे बेताल वक्तव्य करून समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम सातत्याने केलं जात आहे. काय कारवाई होते? त्यांना पोलीस संरक्षण दिलं जाते. ते आपल्या म्हणण्यामध्ये ज्या वेळेला त्यांचा इंटरव्ह्यू घेतला गेला त्यावेळेला ते सांगतात आहेत की मला बोलण्याचा संविधानाने अधिकार दिलाय. महाराज दुसऱ्या समाजात टीका करतात आहेत, त्यांनी पहिले संविधानाचे कलम वाचून घ्यावे. त्यांना संविधानाचं कलम माहिती पाहिजे, समानतेचे अधिकार काय आहेत, चौदा मध्ये काय आहेत, पंधरा मध्ये काय आहेत, एकोणीस ख मध्ये काय लिहिलेलं आहे, पंचवीस सेक्शन मध्ये काय लिहिलेलं आहे आणि मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्यासाठी तीसवा कलम काय. आणि कुठेतरी वाचायला हो. एवढ्या मोठ्या जनसमुदायावर टीका करताना, एवढ्या मोठ्या धर्मावर ग्रंथावर आमच्या टीका करत असताना, बेताल वक्तव्य करत असताना त्याला त्यांचा मूलभूत अधिकार माहिती नाही आहेत आणि ते मंतवू शकतात. एक छोट्याशा गोष्टीवरून एवढं मोठं होऊ शकतंय, तर देशामध्ये हे घडवणाऱ्या लोकांच्यावर का आळा बसू शकत नाही? हा आमच्या सामान्य माणसाचा प्रश्न आहे, आमच्या जनसमुदायाचा प्रश्न आहे. आणि विशेष करून आमच्या प्रेषिताविरुद्ध बोलण्याच्यासाठी तुमच्याजवळ हिंमत नाहीये. आमचे प्रेषित हे फक्त मुसलमानासाठी संदेश घेऊन आले, हे फक्त मुस्लिम समाजाच्यासाठी नाही, तर हे संदेश शांतीचा संदेश पूर्ण जगाच्या सगळ्या समाजासाठी.
म्हणून आम्ही स्वयं पाळतोय. एकतर्फी कुठल्याही गोष्टीचा अधिकार होत नाही. आम्हाला घटनेने आमच्या स्वतःचं आत्मसंरक्षण करण्याचं तुम्हाला माहिती आहे साहेब, कायद्याने आम्हाला अधिकार आहे. आज आमच्या जनसमुदायाला आम्ही संबोधित करत असताना आमच्या घटनेविरुद्ध आमच्या या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकही अनुचित प्रकार घडणार नाही, एकही शब्द कोणाच्या समाजाविरुद्ध जाणार नाही. ह्या जनसमुदायाच्या कुठल्याही समाजाचा विषय असेल, कुठल्याही जाती धर्माचा विषय असेल, आम्ही पण तेवढे जबाबदार म्हणून त्या ठिकाणी हजर असतो की आमच्या परिसरामध्ये एखादा जर दुसरा कुठला समाज असेल तो आमच्या कुठल्याही विषयापासून तो दुखवलेला गेला नाही पाहिजे, त्याची देखील आम्ही तंतोतंत काळजी घेण्याचं काम आमचं. आणि म्हणून मौलाना लोकांच्या बद्दल त्यांनी आमची मा आयशा रजी अल्लाह ताला अन्हाच्या बद्दल अपमानास्पद शब्द केले. त्यांनी एक कोटी जनताने, मुस्लिम समुदायाने हिंदू धर्मामध्ये धर्मांतर केलं. हे समाजाला आत्ता समजलं, या महंताला आत्ता समजलंय. एक कोटी लोक धर्मांतर झाले हे आम्ही कधी वाचलंच नाही. आणि हे वक्तव्य करतात आहेत. आणि जे इमाम ज्या मशिदीमध्ये आहेत त्यांना त्या धर्माचा सूक्ष्म असा ज्ञान आहे. या सूक्ष्मची व्याख्या त्या महंतांनी सांगावी माझ्यासमोर. मी फार मोठा माणूस नाहीये. आमच्या धर्मामध्ये हे पूर्ण कुराण पठण केलेले लोक, पूर्ण कुराण पठण केलेले, एवढा मोठा पुस्तक जो आमचं पवित्र कुराण आहे ते पठण पूर्ण पठण केलेलं असे या भारतामध्ये किमान पाच मिलियन लोक आहेत. पाच मिलियन, पन्नास लाखाहून अधिक लोक आहेत. ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आलिम लोक आहेत. प्रत्येक तुम्ही पठण केलेली एखादी आयत असेल त्याचा भाषांतर लगेच मिनिटामध्ये सांगू शकतात. पुऱ्या जगामध्ये कुराणच्या केसा एवढा बदल कोण करू शकलेला नाहीये. एक जेर जबर ज्याचं उदाहरण दिलं जाते त्याचा एक बदल आमच्या कुराणमध्ये होऊ शकत नाही. या भागातला जो कुराण पठण केलेला असेल तो देशात, तो जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असेल, त्याच्या शब्दामध्ये उच्चारामध्ये सुद्धा फरक येऊ शकत नाही. एवढी या कुराणची आमच्या याच्यामध्ये आहेत असे लोक भावनिक होऊन कोणाला काय बोलतील अशा आम्हाला कुराणने आमच्या आमची ही शिकवण दिलेली नाहीये. आम्हाला शिकवण जी दिली गेलेली आहे, आमचे जे अरबी मद्रसे जे चालले जातात आहे त्याच्या टीका केली जाते. काय त्याच्यामध्ये प्रत्येक आमचा ग्रंथ, आमचा कुराण जो आहे तो प्रत्येक भाषामध्ये भाषांतर केलेला आहे. असं नाही काय लुपाछुपा काय आहे ज्याच्यामध्ये ज्याचा अर्थ समजला नाही, तुम्ही घेऊन पूर्णपणे तुमच्यासाठी सगळ्या समाजासाठी खुलं केलेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं एक सांगेन की पीस टीव्ही मध्ये सुद्धा ज्या वेळेला तुम्ही डिबेट बघत असाल त्यावेळेला आमच्यामध्ये या याच्या मुस्लिम धर्मामधले काय लोक ज्यांनी एवढा अभ्यास दीप्त केलेला आहे ते प्रत्येक धर्मावर बोलू शकतात आहेत. प्रत्येक धर्माच्या रेफरन्सवर सांगून तुमच्या धर्मामध्ये आमच्या धर्मामध्ये एकतेचे कोणकोणते गोष्टी घडलेल्या आहेत या सगळ्या गोष्टीचा वापर त्याच्यामध्ये केला जाते, ज्याच्यामध्ये लाखो लोकांचा समुदाय देशामध्ये घडते. जे देशामध्ये घडतोय ते राज्यामध्ये चाललंय, जे केंद्रामध्ये घडतंय ते राज्यामध्ये येतंय, राज्यातून उद्या या ठिकाणी येईल आणि या ठिकाणी असलेली शांतता भंग करण्याचं काम या ठिकाणी केले गेले. आणि म्हणून हा जनसमुदाय आपल्याकडे आलाय. आपली राष्ट्र घटनेप्रमाणे महाराष्ट्र पोलीस पोलीस संहितेच्या अधिनियमातील तरतुदीप्रमाणे या ठिकाणी फिर्याद घेऊन आलेला आहे आणि ती फिर्याद रत्नागिरी जिल्ह्याच्या अनेक पोलीस ठाण्यामध्ये दाखल करून त्यांच्या विरुद्ध एफ I R दाखल झालेला आहे. आणि तोच संदेश, तोच विचार, तीच परंपरा घेऊन आम्ही तुमच्या देखील या ठिकाणी आज हजर आहोत.
नारे तकबीर, नारे तकबीर, हमारी मांगे पूरी करो.
आणि म्हणून या रास्त मागणीचे निवेदन या ठिकाणी आदरांनी तुमच्यापर्यंत आम्ही देण्यासाठी आलो आणि अपेक्षा करतोय या समाजाला बाणकोट सागरी पोलीस ठाण्यामध्ये न्याय मिळण्याच्या हेतूने शांततेने कलम भारतीय राज्य घटनेचे कलम एकोणीस ख प्रमाणे शांतता आणि सशस्त्र नसलेल्या कलमाच्या कोर्ट कलमाच्या आदर राखून आम्ही तुमच्याकडे शांततेत आलेलो आहोत. आणि या शांततेमध्ये निश्चितपणाने तुम्ही आमच्या सगळ्यांचा आदर, आमच्या भावना, आमच्या दुखवलेली मनं यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. मी जाता जाता एक शेर, शेवटचा एक शेर सांगेन.
कि हम जानते हैं तुम्हें तैरना खूब आता है, हम जानते हैं तुम्हें तैरना खूब आता है, मगर गुरूर में दरिया पार नहीं करना, गुरूर में दरिया पार नहीं
नारे तकबीर, नारे तकबीर, अरेस्ट करो, अरेस्ट करो।
न सकेगी.
बेशक, बेशक.
हम मोम का पैकर है, साये की अना है. हम मोम के पैकर नहीं, साये की अना है. आणि हे वक्तव्यच आहेत आमचे. हम निकलते हो तो घर से हम निकलते हैं, हाँ तो कफन बांध के निकलते हाँ, आम्ही आमच्या आम्ही आमच्या प्रेषितांचा
घर वाले को कह के निकलते आया.
अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो, हमारी मांगे पूरी करो. नारे तकबीर, पास का दामन.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा त्यांनी जो चालवलेला हातखंडा राजकारणाच्या सेवार्थसाठी जो आहे, याच्यासाठी या भागामधली शांतता जी आहे ती भंग न होता या सन्मानपूर्वक आपण या ठिकाणी निवेदन सुरू करून त्यांच्या विरुद्ध आम्ही चार प्रमुख लोकांनी निवेदनाची फिर्याद म्हणून त्याच्यावर चार सह्या आहेत, त्याच्या खाली या सगळ्या जनसमुदायाच्या सह्या आहेत. मी जनसमुदायाला विनंती करतो की आपण आज या ठिकाणी उपस्थित आहात, या उपस्थित असताना ही आपली उपस्थिती कॅमेऱ्यापर्यंत न राहता जे निवेदन आपण तयार केलेलं आहे त्याच्यावर सगळ्यांनी सह्या केल्याशिवाय कोणी एकानेही जाऊ नये. मी साहेबांकडे आपण आज निवेदन सादर करणार आहोत आणि अपेक्षा करतोय की आज रास्तपणे या ठिकाणी आम्ही येत असताना आमच्या सगळ्या भावनाचा आदर करून आपण या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध रितसर गुन्हा दाखल कराल अशी या ठिकाणी अपेक्षा करून मी माझ्या प्रमुख लोकांना या ठिकाणी
नारे रिसालत.
धन्यवाद साहेब. माझा दुसरा कागद होता
लास्टला माझं बूट मारे पाहिजे याच्या.
ठिकाणी आला साहेबाने खरं तर या दालनामध्ये साहेबांना निवेदन दिले जाते.
पण दालनामध्ये छोटंसं दालन असल्यामुळे साहेबांनी तुमच्या सगळ्यांचा आदर करून, तुमच्या सगळ्या भावना लक्षात घेऊन साहेब तुमच्यासाठी आपलं आसन सोडून या ठिकाणी निवेदन घेऊन आपली प्रतिक्रिया आणि आपली भावना जाणून घेण्यासाठी आज इथपर आले आणि त्यांनी आपलं निवेदन, आपलं फिर्याद स्वीकारली. त्या वतीने मी समाजाच्या सगळ्या घटकाच्या वतीने साहेब तुमचे या ठिकाणी तुम्ही हजर होऊन आज आम्हाला ते सन्मान केला त्याबद्दल तुमचे आणि तुमच्या सगळ्या पोलीस बांधवांचे या ठिकाणी मी विशेष आभार व्यक्त करतो.
नक्की नक्की.
आज या ठिकाणची दखल घेण्यासाठी मी काल माझ्या वार्ताहर बंधूंना मी रात्री उशिरा फोन लावला आणि त्यांना विनंती केली की या ठिकाणी आपण यावं, आमच्या ज्या भावना आहेत, हे जे काय गैरकृत्य घडलंय त्या संदर्भात आपण देखील या ठिकाणी येऊन या वृत्तपत्रामध्ये आपल्या देखील बातम्या यामध्ये यायला हव्यात, प्रसिद्ध व्हायला हव्यात. अशा पद्धतीने ते त्या ठिकाणी आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. या पंचक्रोशीचे सगळे लोक बहुसंख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. अनुचित प्रकार या ठिकाणी न घडता प्रशासनाला, साहेबांना आपण आपल्या एकतेचा, आपल्या स्वयंचा प्रतीक म्हणून आपण सगळी जबाबदारी या ठिकाणी पार पाडली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचंच, सगळ्या घटकांचं विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा फिर्याद दाखल करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांच्या अनुमतीने या ठिकाणी समाप्त होतोय असं मी या ठिकाणी जाहीर करतो. तसं.